नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे वाटलेल्या डाळीचं पिठलं. तर ही चण्याची डाळ आहे, वाटीभर मी भिजायला घातली होती. एक 4-5 तास झाले ही भिजते. आता ह्याच्यासाठी लसूण आणि मिरची आता हे दोन्ही मी वाटून घेणार आहे आणि इकडे डाळ पण वेगळी वाटून घेणार आहे. अशी रवाळ रवाळ मिक्सरला वाटून घेणार आहे. डाळ वाटून घेतलेली आहे मी. थोडंसं पाणी, 2-2 चमचे पाणी ओतून डाळ वाटून घेतलेली आहे. इकडे कढई ठेवलेली आहे. तेल ओतून घेते कढईत. तेल जरा जास्तच लागतं ह्या पिठल्याला, नेहमीपेक्षा थोडं जास्तच लागतं. जिरे टाकून घेते. जिरे, मोहरी, कढीपत्ता पण मी टाकून घेतलेला आहे. आता याच्यात मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट टाकून घेते. आता हे भाजून घेते. हळद, आता गॅस बारीक केलेला आहे आणि आता ही वाटलेली डाळ मी याच्यात सगळे टाकून घेते. आता हे परतून घेते. त्याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. मिक्स करून घेते.
मी गॅस बारीक करते आणि वाफेवरती आता आपल्याला वाफेवरतीच हे बेसन करून घ्यायचं आहे. वाफ बसलेली आहे 2 मिनटं. आता ह्याला परतून घेऊ. त्याला सारखं उलटं पालटं करायला लागतं, नाही तर ते खाली लागतं. वाफ बसलेली आहे. जसं जसं आपलं पिठलं हे घट्ट घट्ट शिजेल ना तसं तसं सुटसुट होत जाईल. आता हे कसं घट्ट घट्ट आहे ना तेवढं सुटसुटीत होत जाणार, असं फडफडीत होतं. याला सारखं हलवत राहायचं. अजून ह्याच्यात मी थोडंसं तेल सोडून घेते आणि एकदा आता परतून घेते. ह्याला 5-5 मिनिटाला असं सारखं परतावं लागतंय. ह्याला तेल खूप लागतं. अजून 1-2 मिनटं मी ह्याला वाफ देते. 2 मिनटं अजून झालेले आहेत. परतून घेते. आता ह्याला बिन झाकण ठेवताच असंच परतत राहायचं. अजून एक 5 मिनटं मी असं परतून घेतलं बिना झाकण ठेवता. असं फडफडीत झालंय. आता मी याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपलं वाटलेलं डाळीचं पिठलं तयार. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. नेहमी प्रवासाला जाताना ती अशीच करायची. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.